नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
सर, वास्तुदोष म्हणजे काय?
वास्तुदोष म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर की वास्तूचा गोल आपण जसं मगाशी म्हटलं तसं की कम्फर्ट, तर असा कम्फर्ट आपला कोणत्याही ह्यानी जर बिघडत असेल तर त्या वास्तूत दोष आहे असं आपण म्हटलं पाहिजे. म्हणजे अगदी साधा भाग की प्रत्येक जनरेशनकडून काही ना काहीतरी गोष्टी अपेक्षित असतात.
हं,
म्हणजे तरुणांकडून त्यांनी व्यवस्थित प्रयत्न करून अभ्यास करून यश मिळावं हे जसं अपेक्षित आहे, तसंच घरातल्या कर्त्या पुरुषांकडून त्यांनी व्यवस्थित जो आपला इन्कम सोर्स आहे तो व्यवस्थित असला पाहिजे.
हं,
घरातल्या गृहिणींनी बाकीच्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेईल अशा पद्धतीने अन्न पुरवठा करणं अपेक्षित आहे. घरातल्या ज्येष्ठांनी योग्य तऱ्हेने मार्गदर्शन करावं अशी अपेक्षित आहे. आणि ह्याच सगळ्या ह्याच्याबरोबर ती सगळ्यांची तब्येत, म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत पण कुणाची ना कुणाची सारखी तब्येत बिघडते असा जरी भाग असा न अकारण हा त्याच्यातला भाग राहतो.
हं, हं,
म्हणजे कोणतीही गोष्ट जी अनैसर्गिक आहे किंवा अगोचर आहे, म्हणजे आपल्या पंचज्ञानेंद्रियांना ज्याचं कारण समजत नाही आहे अशा जर काही गोष्टी घरामध्ये घडत असतील, म्हणजे उदाहरणार्थ की आम्ही सगळेजण कमवतो पण घरात पैसाच टिकत नाही, ही बऱ्याचशा वेळेला तक्रार असते.
हं,
काही वेळेला अशी तक्रार असते की घरामध्ये खायचं प्यायचं सगळी समृद्धी आहे पण माहिती नाही कुणाची ना कुणाची तरी तब्येत सारखी बिघडलेली असते, काही ना काहीतरी आजारपण आहे, हा एक भाग असतो.
हं, हं,
किंवा अपघात हे होत आहेत हे असतं. दुसरा भाग असं की आईवडील सर्टिफाय करतायत की मुलं फार छान अभ्यास करतायत, पण काय करणार, त्यांचा रिझल्टच तसा दिसत नाही. म्हणजे जे मेहनत घेत आहेत त्या मेहनतीला अपेक्षित फळच मिळत नाही, असं ज्या वेळेला असतं.
हं,
किंवा घरामध्ये एकजिन्सी वातावरण नाही आहे, चार जणांची चार दिशेला तोंड आहे, वादविवाद होत आहेत, प्रत्येक ह्याच्यावरती मतभिन्नता राहते, असं ज्या घरांमध्ये होत असेल तर त्या ह्याच्यामध्ये जसं आपण सुरुवातीला म्हटलं तसं की वास्तूचा माझ्या जीवनावर परिणाम होत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी घडण्यामध्ये सुद्धा वास्तूचा सहभाग राहतो.
हं,
हे जे दोष आहेत काही स्ट्रक्चरल दोष असतात आणि काही मॅनमेड दोष असतात.
हं,
म्हणजे स्ट्रक्चरल दोष म्हणजे कन्स्ट्रक्शन करायच्या वेळेला ज्या दिशेला जे असू नये ते असणं हा स्ट्रक्चरल दोष झाला.
हं,
एक उदाहरण घेऊया. एक प्रामुख्याने दोष असा सांगितला आहे की या स्ट्रक्चर की एका रेषेत तीन दरवाजे असणं हा खूप मोठा दोष समजला जातो, ज्याला महादोषामध्ये गणलं जातं.
हं. म्हणजे घराचे आतले किचन, बेडरूम, वॉशरूम.
आतले हा कोणतेही की एक मी एका दरवाजातून आत गेलो, समोर दुसऱ्या दरवाजाची चौकट आली, नॉट दरवाजा असेल किंवा चौकट असेल, त्या चौकटीतून आत गेलो आणि आणखीन तिसरी चौकट आली, असं जर असेल तर हा खूप मोठा दोष समजला जातो.
हं. हं.
आणि मग त्या याच्यामध्ये घरात राहणाऱ्या वेगवेगळ्या जनरेशन्सनी त्या जनरेशन्सकडून अपेक्षित परफॉर्म न करणं हे दिसून येतं. आणि हे किती पटणार आहे हे तुम्हाला आपल्याला लक्षात येईल की आपण कोकणातली घरं जर बघितलं तर पडवीपासून माझघरापर्यंत अशी रांगेनी हे आहेत की नाही.
हो. हं.
आणि कोकण एवढं संपन्न आहे सर्व दिशेने, पण प्रत्येक घर भाऊबंदकीने ग्रासलंय की नाही मला सांगा, की प्रत्येक ठिकाणी ते ते माझ्या स्वतःच्या घरातले हे सांगतो मी तुम्हाला की ज्या वेळेला मी हे शास्त्र शिकत होतो, माझा मुलगा त्यावेळेला कॉलेजमध्ये होता आणि he was doing very good.
हो.
आणि मग असं लक्षात आलं ते शिकताना की एका ठिकाणी तो असा अडखळला की अपेक्षित रिझल्ट नाही मिळाला. आणि जर आपण एखादी गोष्ट शिकत असलो तर ती आपण आपल्या घराला लावून बघतो की नाही. तर तसं हे करताना माझ्या असं लक्षात आलं की सोय म्हणून हे जे आत्ता मी म्हटलं तसे तीन दरवाजाच्या चौकटी माझ्या एका रेषेत होत्या.
अच्छा.
आणि then मी सकारण ते करतोय पण बाकीच्यांच्या दृष्टीने ते अकारण आहे.
हं.
अशा ह्याच्यात मी एक मधला दरवाजा शिफ्ट करून घेतला, ज्याने की मी तो सिक्वेन्स ब्रेक केला. आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं की जी मुलाची शिक्षणाची गाडी कुठेतरी ठेचकाळत होती ती इतकी सुरळीत धावायला लागली की अपेक्षेपेक्षा त्यांनी एंड गोल अशी अचीव केला.
हं. वाह!
म्हणजे थोडक्यात भाग असा की आपण जर शास्त्र, मगाशी तुम्ही विचारलं होतं की शास्त्राची आवश्यकता किती किंवा उपयोग किती, उपयोग करून घेतला योग्य दिशेने तर निश्चित खूप चांगला आहे, खूप चांगला आहे.
नक्कीच. हं.
आणि जर दुर्लक्ष करायचं म्हटलं तर वेगळी गोष्ट आहे. आता तसंच त्याच वेळेला जेव्हा या तीन दरवाजे एक आहे, त्याच वेळेला माझ्याकडे एक 4 जनरेशन्स राहत होते आणि त्याच्यापैकी माझे जे आजी आजोबा होते त्यांना काहीतरी तब्येतीचा त्रास होता, माझ्या आईवडिलांनाही थोडासा हे होता, आमच्या जॉबमध्ये काहीतरी हे होतं.
हं.
आणि मुलं म्हणजे त्या त्या जनरेशनच्या त्या त्या जनरेशन सापेक्ष काही ना काहीतरी अडचणी निर्माण, तर त्याच्यामुळे हा दोष जो आहे तो खूप मोठा समजला जातो.
हं. हं.
नंतर जर आपण हे बघितलं की बेडरूमच्या ह्याच्यातला जर विचार केला तर चुकीच्या दिशेला आरसे लावणं किंवा आरसे असणं, म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की आपल्या आधीची जी लोकं होती ना ती खूप छान विचार करून बोलायची.
हं.
म्हणजे मला आठवतंय की पूर्वी आजी जी असायची ती घरातल्या तरुण मुलींना सांगायची की सारखं सारखं काय आरशात बघतेस, असं आहे.
हं.
तर हा आरसा हा चुकीच्या ठिकाणी असणं हा वास्तूतला खूप मोठा दोष राहतो आणि त्याच्यामुळे घरामध्ये खूप अशुभ फळं मिळालेलीही मी बघितलेली आहेत.
हं. हं.
किंवा आणखीन एक भाग की वास्तूमध्ये पाणी जर चुकीच्या जागी असलं, म्हणजे जसं एक त्याच्यात सूत्र असं आहे की कोनेषु सर्वता वर्जयेत, म्हणजे विदिशांमध्ये जर पाणी असलं तरीही मोठे मोठे दोष हे झालेले मी बघितलेले आहेत. विदिशा म्हणजे उपदिशांमध्ये की आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य याच्यापैकी कुठेही जरी हे असलं त्याच्यापैकी ईशान्य एक आपण थोडंसं बाजूला ठेवूया, तिथे त्या कोपऱ्यात आतल्या बाजूला आप आणि आपवत्स हा भाग येतोय. पण आग्नेय, नैऋत्य, वायच्या ठिकाणी जर हे आलं तर तिथे म्हणजे नैऋत्यच्या ह्याच्याबद्दल तर असं शास्त्रात स्वच्छ म्हटलेलं आहे की नैऋत्यायाम व्याधिभय, म्हणजे नैऋत्येला जर पाणी असलं तर घरामध्ये आजारपण येतं असं सांगणारा तो हे आहे.
हं.
तसंच देवघराच्या ह्याच्यातलं सुद्धा की शास्त्रामध्ये असं म्हटलंय की ज्या दिशेची आपण उपासना करतो त्या दिशेचे गुण आपल्या घरामध्ये येतात.
हं. हं.
माझ्याकडे एक उदाहरण असं आहे कल्याणमधलं, त्यांचं घर विडो होत्या त्या, एकट्या राहायच्या आणि शॉर्ट सर्किटनी पूर्ण घर जळून गेलं.
हं. बापरे! हं.
आणि माझ्या विद्यार्थिनी होत्या म्हणून त्यांनी मला घर बघायला बोलवलं होतं. आणि बघितल्यानंतर त्या ज्या उपासना करत होत्या त्या अग्नीचीच नेमकी उपासना करत होत्या. आणि अग्नीनीच जो अग्नी त्यांच्या एकूण ह्याच्यासाठी, म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं की ज्योतिषाचा आणि वास्तूचा वेगळं करता येणार नाही एवढा संबंध आहे.
हं.
आणि त्यांच्या पत्रिकेमध्ये हा अग्नी खूप त्रासदायक होता, त्यांचं घर जाळणारा होता. आणि त्याच पद्धत मग त्या आग्नेयच्या दिशेला तोंड करून पूजा करायच्या, म्हणजे अग्नी हा एक भाग हे होतो. 8 दिशांपैकी सगळ्यात सेन्सिटिव्ह दिशा जर कोणती असेल असा आपण विचार केला वास्तूतली, तर आग्नेय दिशा ही सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह आहे.
हं. हं. हं.
कारण तिथे जी दोन तत्व काम करतात त्याच्यापैकी एक अग्नी आहे आणि एक जल आहे. आणि अग्नी आहे हा ऊर्ध्वगामी आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर मोठ्या ज्वाळेपासून काड्यापेटीच्या छोट्या काडीच्या ज्योतीपर्यंत सगळ्या ज्वाळा ज्या आहेत त्या वर जाणाऱ्या आहेत की नाही, म्हणजे ऊर्ध्वगामी आहे.
हं.
आणि जल हे अधोगामी आहे, म्हणजे पाण्याची नैसर्गिक प्रवृत्ती ही खाली वाहण्याची प्रवृत्ती आहे, त्याच्यामुळे ती खूप सेन्सिटिव्ह दिशा आहे.
हं.
तर असे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने कार्य करणारी ही तत्व असल्यामुळे आणि ही दोन्ही आग्नेय दिशेलाच काम करतात, त्याच्यामुळे ही आग्नेय दिशा ही वास्तूतली सगळ्यात संवेदनशील दिशा आहे.
आणि तशी ती संवेदनशील दिशा आहे, म्हणूनच वास्तूचं बांधकाम चालू करताना आग्नेयपासून सुरुवात करा म्हणून सांगितलं आहे आणि प्रदक्षिणा मार्गाने ते पूर्ण करा.
हं.
म्हणजे जी संवेदनशील दिशा आहे ती तिच्यावर पहिले उपचार करा आणि मग पुढे जा, असं कन्स्ट्रक्शनच्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
हं. हं.
तर असे दोष लक्षात घेऊन जर आपण काम केलं तर कमीत कमी त्रास होईल आपल्याला, हा भाग आपल्याला बघता येईल.